Hi friends, welcome back to Trendy Fashionista. तुम्हालाही ड्रेस घालायला आवडत असेल, ड्रेसमध्ये छान दिसायचे असेल तर हे सध्या फॅशनमध्ये असलेले काही प्रिंटेड ड्रेस तुम्ही नक्की ट्राय करू शकता. श्रावण महिना सुरू झाला की अनेक सण समारंभांना सुरुवात होते. या काळात आपण दागिने, साड्या, ड्रेस मोठ्या उत्साहात परिधान करतो. परंतु अनेकदा ड्रेस घालण्याची अधिक हौस असते. रोजच्या वापरासाठी किंवा ऑफिस, कॉलेजमध्ये घालण्यासाठी आपण ड्रेसची निवड करतो. आता सध्या बाजारात प्रिंटेड ड्रेसचा नवा ट्रेंड सुरू आहे. जर आपल्यालाही सुंदर आणि छान ड्रेसमध्ये दिसायचं असेल तर हे काही प्रिंटेड ड्रेस तुम्ही नक्की ट्राय करून पाहू शकता. फ्लॉवर प्रिंटेड ड्रेस आपल्या सौंदर्यात भर घालते. दोन्ही बाजूने कट आणि खाली लॉंग असा घेरदार प्लाझो, हा शरारा सूट आणि त्यावर प्रिंटेड दुपट्टा खूप आकर्षक दिसतो. अनारकली सूट हा नेहमीच रॉयल आणि क्लासी दिसतो. आपण फ्लोरल प्रिंट फॅब्रिक वापरून शिवलेला सूट घालू शकता. यामध्ये फुलांचा आणि कलरचा व्हायब्रंट शेड खूप सुंदर दिसतात आणि कॉन्ट्रास्ट शेडमधील दुपट्टा याचे आकर्षक वाढवतो. शॉर्ट कुर्ती आणि फॅन्सी सलवार सध्या खूप ट्रेंडमध्ये आहेत. आपण हा पॅटर्न देखील ट्राय करू शकता. यात हाफ स्लीव्ज, सुंदर लेस ऑन स्लीव्ज आणि सलवारचे स्टायलिश कॉम्बो चांगले दिसते. लॉंग कट आणि चुडीदार असलेले प्रिंटेड ड्रेसमध्ये आपण अधिक उंच दिसू शकता. यामध्ये आपले सौंदर्य अधिक खुलून दिसेल. यात आपण स्लीवलेस सूटही ट्राय करू शकता. फ्लोरल प्रिंटेड फॅब्रिक वापरून आपण लॉंग कुर्ता, पांढरा प्लाझो आणि मल्टी कलर दुपट्टा असे कॉम्बिनेशनही ट्राय करू शकतो. हा लुक आपल्यावर अधिक उठून दिसेल.